या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
जनतेसोबतच पोलिसांची दिवाळी या भावनेतून सोलापूर ग्रामीण पोलीस दलानं पारधी समाजासोबत दीपावली सण साजरा केला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या ऑपरेशन पहाट या संकल्पनेतून होटगी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच होटगी ग्रामपंचायत हद्दीतील पारधी पिढी येथे देखील हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये एकूण 401 वृक्ष लागवड करण्यात आली. ऑपरेशन पहाटचा मानवी चेहरा या उपक्रमांतर्गत पारधी समाजातील 115 कुटुंबासोबत दिवाळी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फराळ आणि संसारोपयोगी साहित्याचं वाटप करून पोलिसांनी सामाजिक बांधिलकी जपली. या कार्यक्रमात पारधी समाजाचे अध्यक्ष मच्छिंद्र काळे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचा वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस अधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी राहुल डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांसह समस्त गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.